तर इथं आपल्याला एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. नंतर ना त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं भाजलेल्या. नंतर त्यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आणि सर्व मसाले टाकायचे. हळद, लाल मिरची पावडर, काळा घरातला मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि नंतर ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल पण टाकायचे आणि सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर इथं मिक्स करून झालेलं आहे सर्व मिश्रण. आणि आता वांगे घेतलेत मी, तर पाणी घेतले साईडला आणि त्यामध्ये आपल्याला 4 भाग करायचे वांग्याचे आणि किडकं ते बघायचं आहे का आणि पाण्यात टाकायचं, जेणेकरून कसं वांगं काळं नाही पडत. सगळे वांगे मी तसेच चिरून घेतले आणि त्यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आता आपल्याला. सगळे वांगे आता माझे सारण भरून झालेलं आहे आता. आणि ते वाटण आपल्याला तसंच ठेवायचं, नंतर टाकायचं आपल्याला ते भाजीमध्ये. आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये टाकले तेल. तेल पण चांगलं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आणि नंतर ना ते चांगलं तडतडले की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आणि अद्रक लसूणची मी पेस्ट बनवली होती ते टाकली. थोडंसं परतून घ्यायचं. त्यामध्ये नंतर ना आपल्याला सारण भरलेले ते वांगे होते ना ते सगळे टाकून घ्यायचे आणि तेलातच आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे थोडा वेळ. आणि आपल्याला जे मगाशी उरलेलं सारण होतं ते पण आपल्याला यामध्ये सर्व मिक्स करून टाकायचे. सगळं सारण टाकलं की ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ तेलातच परतून घ्यायचं आपल्याला आणि नंतर ना आपल्याला त्यामध्ये मग शिजवण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकून ठेवायचं आणि चांगलं शिजू द्यायचं.
तर इथं आपली भरलेल्या वांग्याची भाजी तयार झालेली आहे आणि भाजी तर इतकी छान झाली होती, सगळ्यांना आवडली. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि रेसिपी नक्की ट्राय करा. बाय.